अतिक्रमण काढण्याची मोहीम ही शासनाद्वारे वेगवेगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागांद्वारे चालू आहे. ठीक आहे, कायद्याप्रमाणे अतिक्रमण काढण्याला कुणाचा विरोध नाही, परंतु मात्र हे अतिक्रमण काढत असताना काही ठराविक लोकांना न्याय, काही ठराविक लोकांवर अन्याय देखील मोठ्या प्रमाणात होताना दिसून येतोय. खरं गोरगरिबांचे अतिक्रमण काढण्याच्या आधी या प्रशासनाने या जिल्ह्यातले जे धनदांडगे असतील, पुढारी असतील, आमदार खासदार असतील, यांचे अतिक्रमण जर आधी काढले असते, त्यांना जर व्यवस्थित त्या ठिकाणी जमीनदोस्त केले असते आणि नंतर बाकीच्यांवर केलं असतं तर खरं तो एक पथदर्शी उदाहरण नगर जिल्ह्याचं झालं असतं. माझ्याकडे एक जबाब आहे 2000 साधारणपणे तारीख 2000 साधारणपणे 22ची वगैरे दिसतीये. याच्यामध्ये जबाब लिहून देणार शिवाजी भानुदास कर्डिले यांनी एक मंडलात ह्यांना महसूल विभागाला एक जबाब लिहून दिलेला आहे. त्यांचं स्वतःचं जे घर आहे जिथं ते राहतात त्या घरासंदर्भात ते अनधिकृत बांधकाम असल्याची तक्रार होती. त्या संदर्भात त्यांचा ज्यावेळेस पंचनामा झाला त्यावेळेस त्यांनी स्वतः लिहून दिलेला जबाब आज माझ्याकडे आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो. त्यातलं फक्त शेवटचा पॅराग्राफ 4-5 ओळी मी वाचतो, पूर्ण वाचून आपला वेळ घेत नाही. मान्य सहाय्यक संचालक नगररचना अहमदनगर यांनी मंजूर केलेल्या रेखांकनाप्रमाणे शेतघराच्या तळमजल्याचे बांधकाम केलेले आहे. म्हणजे त्यांचं जे शेतघर म्हणून फार्म हाऊस म्हणून जे सध्या तिथं राहतात त्याची जी काय बांधकाम परवानगी सहाय्यक संचालक टाउन प्लॅनिंग कडनं जे काय नकाशे लेआउट मंजूर केले होते त्यानुसार त्यांनी बोललं की शेतघराच्या तळमजल्याचे त्यानुसार बांधकाम केलेले आहे. तथापि प्रत्यक्ष जागेवर पहिल्या मजल्याचे म्हणजे फर्स्ट फ्लोअर तळमजल्याच्या वरती जो वरचा मजला आहे पहिल्या मजल्याचे केलेल्या बांधकामाचे सुधारित बांधकाम नकाशे तयार करून मान्य उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत नगर यांच्याकडेच बांधकाम परवानगी मिळणे कामी प्रकरण सादर करणार आहे. म्हणजे हे घर जवळपास 10-15 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. 2022 मध्ये ते महोदय सांगतात की मी तळमजला जो आहे हा नियमित आहे, पण वरच्या मजल्याचं बांधकाम तेच सांगतात की माझं अनधिकृत आहे, त्याच्या बांधकाम परवानगीसाठी मी सादर केलेलं आहे पण नाही म्हणत आहे, सादर करणार आहे असं त्यांच्या जबाबात लिहितात. आणि हा दिनांक 16/6/22 रोजी मी हा जबाब लिहून दिला. सदरचा जबाब मी सांगितल्याप्रमाणे टंकलिखित करण्यात आलो असून तो खरा व बरोबर आहे. जबाब लिहून देणार शिवाजीराव भानुदास कर्डिले हे इथं माझ्याकडे हे जबाब आहे, तुम्हाला सर्वांना व्हॉट्सअप देखील करतो. त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार त्या घराचं जे बांधकाम आहे ते बुऱ्हाणनगर आणि नागरदेवळे शिव रस्ता जो आहे या शिव रस्तामध्ये देखील अतिक्रमण करून हे बांधकाम आहे. हे माझ्या माहितीनुसार मला मिळालेली माहिती.
याची देखील प्रशासनानं खरं आधी चौकशी करावी. हा नागरदेवळे बुऱ्हाणनगर शिव रस्ता आहे, तो बंद करून तिथं घराच्या शेडचं बांधकाम हे त्याचं फार्म हाऊसमध्ये जे काय बांधकाम आहे त्या रस्त्यावर देखील झाल्याची माहिती माझ्याकडे आहे. आणि मग जर या जिल्ह्यातले आमदार ज्यांच्याकडे 3 लाख लोकांचं जे प्रतिनिधित्व करतात अशांचं घर अनियमित आहे, म्हणजे बांधकाम परवानगी नसताना बांधलेलं घर आहे, ते पण 10-12 वर्षापूर्वी त्यांनी जबाब लिहून दिलेला आहे. त्याचबरोबर ते घर जर रस्त्यामध्ये आहे तर खरं या बांधकामावरती प्रशासन का कारवाई करत नाही? या जिल्ह्यातल्या मी तर म्हणतो सगळ्याच आमदार खासदार काय असतील या लोकांचे खरं आधी अतिक्रमण पाडावेत आणि नंतर सर्वसामान्य आमचा पोटावरती हातावरती पोट असलेला गोरगरीब व्यावसायिक आहे त्यांच्याकडे नंतर यावं. सुरुवात मात्र या सगळ्या अशा पुढाऱ्यांपासून, लबाड पुढाऱ्यांपासून खरं सुरुवात ही प्रशासनानं केली पाहिजे. परंतु मात्र हे सध्याचं हे जिल्हा प्रशासन हे सगळ्या या पुढाऱ्यांच्या हातचं खरं घरकाम करणारे घरगडी आहेत त्यांच्या, अशा प्रमाणे सध्या ते वागतायत. त्या बुऱ्हाणनगरमध्ये देवीचे जे तुळजापूरच्या देवीचे भगत आहेत त्यांचं एक बांधकाम त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावून ते सगळं 1.5 कोटीचं बांधकाम पाडलं, 1.5 कोटीचं. वास्तविक पाहता मला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी बांधकाम परवानगीसाठी रीतसर अर्ज केला, त्या टाउन प्लॅनिंगने त्यांचे नकाशे सगळे व्यवस्थित ओके आहेत म्हणून पुढे महसूल विभाग अधिकाऱ्यांकडे पाठवले. मंजुरी द्यायचं काम प्रांतांकडे असतं. 2 वर्ष झाले प्रांतांकडे फाईल पडली, ना रिजेक्ट केले ना मंजूर केले. अशा वेळेस कायद्यानुसार 90 दिवसानंतर जर परवानगी दिली नाही तर ती दिलेली आहे असं ग्राह्य धरावं लागतं. म्हणजे एका अर्थानं ते अधिकृत बांधकाम असताना देखील मोठा फौजफाटा लावून ते पाडलं. आणि सर्वात दुःखाची खेदाची बाब म्हणजे देवीच्या प्रवेशद्वाराचं जे नाव होतं, कमान होती, ती देखील त्यांनी त्या ठिकाणी पाडलेली आहे. पण मात्र यांचं स्वतः लिहून दिलेलं बांधकाम आहे ते मात्र प्रशासन त्याला कुठलाही धक्का लावत नाही. आणि म्हणून जिल्हा प्रशासनामध्ये खरंच धमक जर असेल, खरंच तुम्हाला अतिक्रमण पाडायचे असतील, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाडायचा असेल तर सुरुवात या जिल्ह्यातल्या सगळ्या आमदार खासदारांच्या अतिक्रमण तपासा, त्यांच्या घराची बांधकामं नियमित आहेत की नाही तर तपासा, आणि नंतर आमच्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी तिथं काय असेल तर कारवाईकडे पुढे जावं. खरंच जर हे या जिल्हा प्रशासनाकडे अधिकाऱ्यांकडे काहीतरी खरंच कायदा पाळून जर ते काम करणार असतील तर यांची आधी बांधकामं पाडण्याची धमक दाखवावी. उगाच बिचाऱ्यांवर बिचारा आमच्या सर्वसामान्य गोरगरीब ज्यांनी वर्षानुवर्ष मेहनत करून आज त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे त्याच्यावरती कारवाई करण्या अगोदर या लोकांच्या बांधकामाला आधी खरं धक्का लावा, नंतर इथं हे करावं. आणि राहुरी नगरपालिकेचं देखील जे काय अतिक्रमण करायची कारवाई चालू, आमचा काही विरोध नाही, ठीक आहे, नियमाप्रमाणे काय असेल ते करा, पण मात्र थोडीशी काहीतरी सहानुभूती, थोडीशी माणुसकी बघून याच्यावरती करावं. आणि एक न्याय एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय असं न करता सरसकट केलं असतं तर आम्ही काय म्हटलो नसतो. पण मात्र काही ठिकाणी तुम्ही काय करता, काही ठिकाणी म्हणजे तोंड बघून करता की काय हेही कळत नाही. आणि म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्वक त्या ठिकाणी विचार करून नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई करावी, हा देखील आमचं मागणी आहे त्या ठिकाणी.